पोलीस स्थापनानिमित्त शाळेतील मुलांना कोतवाली पोलीस स्टेशनचे काम कसे चालते याबाबत कोतवाली पोलीस स्टेशनचे पीआय चंद्रशेखर यादव यांनी दिली माहिती. दुपारी 1 वाजता पोलीस स्थापना दिनानिमित्त अहमदनगर शहरातील कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये अहमदनगर शहरातील भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल, प्रगत विद्यालय आणि चांद सुलताना हायस्कूल या शाळेतील विद्यार्थ्यांना पोलीस स्टेशनमधील कामकाज कसे चालते याबद्दल माहिती देण्यात आली. पोलीस स्टेशनमध्ये वापरण्यात येणारी शस्त्रे कशी चालवतात, त्यांचा वापर कोणत्या ठिकाणी कधी करावा लागतो याची माहिती या शालेय विद्यार्थ्यांना देण्यात आली. शालेय विद्यार्थ्यांनी छेडछाड करणाऱ्यांचा देखील पोलीस बंदोबस्त कसा केला जातो याबद्दल कोतवाली पोलीस स्टेशनचे पीआय चंद्रशेखर यादव यांनी माहिती दिली. शालेय विद्यार्थिनींची कोणी छेडछाड केली तर त्यांनी पोलीस स्टेशनशी संपर्क करावा असं देखील त्यांनी सांगितलं.
आज पोलीस स्थापना दिनाच्या निमित्तानं आज आम्ही भाऊसाहेब फिरोदिया हायस्कूल, प्रगती विद्यालय गांधी मैदान आणि चांद सुलतान हायस्कूल अशा शाळेतील जवळपास एक 400 ते 500 विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनी आणि विद्यार्थी होते, त्यांना निमंत्रित केलं होतं. त्यांना आज पोलीस स्टेशनचं कामकाज कसं चालतं, पोलिसांचं एकंदरीत काम अगदी सुरुवातीपासून गुन्हा दाखल झाल्यापासून शेवटपर्यंत कशा पद्धतीने चालतं याबाबत माहिती दिली. त्यासोबतच शस्त्र कसे आहेत, ज्याचं मुलांना कुतूहल असतं, ते शस्त्राची सविस्तर माहिती देण्यात आली. यासोबतच मुलींनी जर कोणी कोणी छेडछाड केली तर कशाप्रकारे तक्रार द्यावी, त्यांचं नाव कोणत्या प्रकारे गोपनीय ठेवण्यात येईल याबाबत माहिती दिली. त्यासोबतच कोणत्याही प्रलोभनांना बळी पडू नये याबाबत सविस्तर माहिती दिली आणि त्यांचा आत्मविश्वास वाढवण्याचं काम केलं. त्यासोबतच अशा प्रकारचं एक हे जे पाम्पलेट आहे, या पाम्पलेटचं पण वाटप करण्यात आलं. त्यासोबत सायबर सुरक्षेचं जे आम्ही एक पाम्पलेट तयार केलेलं आहे, त्या पाम्पलेटचं सुद्धा वाटप करण्यात आलं. सोबतच चांगल्या नागरिकांनी चांगले आणि सजग नागरिक व्हावेत यासाठी कसं राहिलं पाहिजे, कायद्याचं पालन कसं केलं पाहिजे आणि चांगल्या नागरिकांनी पोलिसांना घाबरलं नाही पाहिजे की जे बदमाश टुकार 2 नंबरवाले जे त्यांनी घाबरलं अपेक्षित आहे की चांगल्या माणसाने न घाबरता पोलिसांचा चांगल्या पद्धतीने उपयोग करून घेतला पाहिजे, याबाबत सुद्धा त्यांना अवेअर करण्यात आलं.
शकतो. ज्या ठिकाणी वाळवंटी प्रदेश असतो पण जास्त वापरतात ते, कारण याच्यामध्ये धूळ, गरम, थंडपणा पटकन होणे, बॅरल बस्ट न होणे, हे आहेत या वेपनचे SLR चे राऊंड. सगळ्यात जास्त वापर या वेपनचा करतो आपण. याच्यामध्ये 9 mm चा राऊंड वापरतो. एका टायमाला ॲटो आणि सिंगल सिंगल राऊंड अशा आपण याच्यातून फायर करू शकतो. 30 राऊंडची फायरिंगच्या टायमाला हे जे खड्डे दिलेले आहेत त्याला वेपनला, हा बॅरलला थंड करण्याकरिता वेपनला बॅक साईड ज्या टायमाला आपल्याला फायरिंग करायची असते त्या टायमाला हा मागचा जो छेद आहे हा छेद आणि पुढचा एम पॉइंट हा दोन्ही ज्या टायमाला एकत्र येतात त्या टायमाला वेपन आपण अतिरेक्यावर टार्गेट करतो आणि त्यानंतर फायर करतो त्याला.
बोलवून घे आता इथं तात्काळ हे आणू.
घेऊन जाऊ शकतो. खोलण्याकरिता आणि वापरण्याकरिता तसेच फायरिंग करिता शॉर्ट युद्धामध्ये हे वेपन चांगलं कारगर आहे. त्याचे राऊंड नाही आणले.
कार्बाईनचे नाही.